वाशाळा लेणी, वाशाळा गाव, तालुका मोखाडा आणि जिल्हा पालघर. लेणीच्या दिशेने आपण आता जात आहोत. मंदिरापासून जवळच आहेत. आपण आता लेणीच्या आतमध्ये जाऊ.
आता ही पाहू शकतो, ही लेणी आपण पाहिलेली आहे व आता आपण परत प्रवासाला निघूया.
वाशाळा या गावामध्ये हे हे हनुमान मंदिर आहे. हनुमान मंदिर मंदिरामध्ये आपण मुक्काम केला होता. आता आपण पांडवलेणी पाहण्यासाठी जात आहे. या अशा मंदिरापासून एक पाच मिनिटाच्या अंतरावर लेणीकडे जाणारा मार्ग आहे. मेन रोडपासून पाच मिनिटात आपण लेणीपर्यंत पोचून जातो. ग्रामीण जीवन. हनुमान मंदिरापासून खाली हनुमान मंदिर आहे. हनु हनुमान मंदिरापासून पाच मिनिटात आपण लेण्यापर्यंत पोचून गेलो व शेवटच्या टप्प्यात अशा पायऱ्या बनवण्यात आल्या आहेत. सुंदर अशा पायऱ्या बनवण्यात आल्या आहेत. छोट्याशा टेकडीवर लेणे आहेत. वाशाळा लेणी, वाशाळा गाव, तालुका मोखाडा आणि जिल्हा पालघर या ठिकाणी असणाऱ्या लेणी आज आपण पाहण्यासाठी आलो आहेत. आज आहे महापर्वदिन, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा महापर्वदिन.
आपण आता आलो आहोत वाशाळा गावामध्ये. वाशाळा गाव हे आहे तालुका मोखाडामध्ये, जिथं जो आहे जिल्हा पालघरमध्ये. जो इथून भूपतगडला जो रस्ता जातो त्या रस्त्यावरच वाशाळा गाव आहे. त्या वाशाळा गावावरून जो गावाचा मेन मंदिर आहे हनुमान मंदिर गावामध्ये, तिथून पाच मिनिटाच्या रस्त्यावरती फक्त ही जैन धर्मियांची जी लेणी आहे ती इथं आहे.
आणि आज तारीख आहे सहा डिसेंबर,
सहा डिसेंबर तर आज महानिर्वाण दिवस आहे, जो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा एक दरवर्षी एक तो साजरा केला जातो.
महानिर्वाण दिन व त्याचे औचित्य साधून आज आपण आलो आहे लेणी पाहण्यासाठी ही वाशाळा गावातील.
लेणी पाहण्यासाठी.
सूरज कब दूर गगन से, चंदा कब दूर किरण से.
आपण आता जी लेणी आहे त्या लेणीच्या आतमध्ये जाऊ. वाशाळा लेणीच्या आतमध्ये आतमध्ये जाण्याच्या अगोदर आपणाला हे असे स्तंभ इथं दोन्ही बाजूला दोन व्यवस्थित असे पाहायला भेटत आहे. आणि या ठिकाणी अशी जशी आपण गणेशपट्टी असते त्या टाईप आहे. आत आल्यानंतर इथं महादेवाची पिंड आहे व हे पाहू शकतो याचं. व खाली जर पाहिलं तर आपणाला याचे इथं चर केलेले थोडेसे पाहायला भेटत आहे. आजूबाजूचा विचार केला तर महत्त्वाचं लेणीमध्ये हे जैन तीर्थकरांचे असे पाहायला भेटत आहे. दोन्ही बाजूला दोन मध्ये असे सुद्धा असू शकते. व हे जर पाहिलं तर आपणाला असं आहे. आणि आतमध्ये हा असा एक फोटो ठेवण्यात आला आहे.
अगरबत्ती लावायची का?
लावा लावा. व ही एक मूर्ती आपणाला इथं अशी ठेवलेली पाहायला भेटत आहे.
ते दाखवा मला जरा.
आपण आता इथं दिवाबत्तीची सोयीसुद्धा आहे. दिवाबत्ती करून आपण बाहेरचा परिसर पाहून घेऊ. असे बाजूला होल्स आहेत दोन्ही बाजूला.
लेण्याच्या आतील भाग पाहून आपण आता लेण्याच्या बाहेरचा भाग पाहू. पाण्याचं टाक आहे बाजूला ते पाहू आणि आतील बाजूस जे लेणं आहे ते पाहू. हे पहा, लेण्याचा भाग असला असा दिसत आहे. त्याच्या बाजूला आपल्याला एक असं पाण्याचं टाकं पाहायला भेटत आहे. साफ केलं आहे पाण्याचं आणि चारी बाजूला जर पाहिलं तर व्यवस्थित असं हे आहे. वाशाळा लेणी. आणि जर सुरुवातीला पाहिलं तर व्यवस्थित अशी या ठिकाणी नक्षीकाम केलेलं पाहायला भेटत आहे. तसेच याही ठिकाणी आहे बाजूला असं नक्षीकाम भेटत आहे पाहायला व्यवस्थित. आणि या लेणी दोन टप्प्यामध्ये कोरण्याचा प्रयत्न केला आहे. वरील बाजूस सुद्धा जाऊ आपण. खालचा लेण्याचा भाग पाहून झाल्यानंतर वरील टप्प्यामध्ये ज्या लेण्या आहेत त्याला जाण्यासाठी बाजूने रस्ता आहे, त्या ठिकाणी सुद्धा जाऊन येऊ. हे पहा, असं आहे व या ठिकाणी असं कोरण्याचा प्रयत्न केला गेला आहे. तसेच या ठिकाणी पाणी जाण्याची सोय केली आहे. हे अर्धवट टाकं हे अर्धवट कोरलेलं आहे. वरती पाहिलं तर पूर्ण असं पाणी जाण्याची सोय. तसेच आतील बाजूस हे असं बांधकाम दिसत आहे केले एक पाहायला भेटते. खाली पाहिलं तर वाशाळा गाव आहे. जव्हारपासून साधारण सत्तावीस किलोमीटर व मोखाडा या तालुक्याच्या गावापासून सहा किलोमीटर अंतरावर, परंतु दुर्लक्षित लेणी आहेत या. सहसा पर्यटकांची या लेणीच्या बाजूला पाय वळत नाहीत, तर आवर्जून पाहाव्या अशा या लेणी आहेत. पालघर जिल्ह्यामध्ये खूप कमी प्रमाणात लेण्या पाहायला भेटतात. त्यातील ही एक लेणी आहे, अवश्य करा. आपण balwantgad, bhupatgad हे किल्ले पा पाहायला आल्यानंतर या लेण्यासुद्धा जरूर आणि जरूर पहा. या पाण्याच्या टाक्यात साप गेला आहे. असा लेणी परिसर. लेणी पाहण्यासाठी आपणाला दहा ते पंधरा मिनिटाची वेळ पुरेशी होऊन जाते.
पुण्याहून आपण निघालो व प्रथम आपण balwantgad हा किल्ला केला. balwantgad किल्ला पाहिल्यानंतर आपण नंतर गेलो bhupatgad या किल्ल्यावर व bhupatgad किल्ला पाहिल्यानंतर आपण आता आलो आहे वाशाळा या गावामध्ये. वाशाळा या गावामधील पांडवकालीन लेणी आहेत, त्या करणार आहे, आत्ताही करणार आहे व सकाळीसुद्धा करणार आहोत.
दिल से तुझको प्यार किया, मुझे जी भर के कर ले तू प्यार.